आता ती चिनीची मूर्ती असेल किंवा दगडाची मूर्ती असेल, दगडाचा गणपती कुठं दूध पितो का?
बरोबर. मग पेपर मा बातम्या खोट्या येतीस का?
नाही, हे बी बरोबर आहे.
मग मग तो पेपर जरा म्हणताटेच फेकती ना.
मग हा हा
मग तर शिरपूरले जर गणपती दूध पिरा ना, मग आपल्या गावना गणपती का बरं दूध पियावं नाही?
मग तू काय केलं?
मी घर पळत पळत गो वाटीली नाही तुकाराम काकान बकरी धुईलाय नो.
हा, वाटी घेतली. बरं, त्या तुकाराम ठोकर आहे तुले.
आका गाव जत्रा मग होतं, कोणी नाही होतं.
बर,
वाटीभर धुतली ना, गावना बाहेर गणपतीना मंदिर, त्या गणपतीना मंदिर मागव आणि त्या गणपती बापाला म्हणतो, गणपती बाप्पा आई वाटीभर दूध लय नो मी.
हा, गणपती बाप्पा. हा,
म्हणतं एक काम कर, शिरपूरले गणपती निसता दूध पी राहणार म्हणतं, आई वाटीभर दूध पी लेन माले परसन्न होई जाय म्हणतं.
मग तो गणपती प्रसन्न होई घ्यावी तुले.
जक माराले होई गया होई दूध बी पिणार नाही तो अर्धा तास दरवाजा नाडे लपनो.
हा,
तो गणपती हात बी उचले ना पाय बी आलाय नी.
मग
उन्हात संताप गहू वाटी उचलाले तवशिंग गणपतीने सोंड लांबी करी सरा का दूध पी घ्या.
हा हा खरी. बापरे,
गणपती बाप्पान माले प्रसन्न जाया, माले प्रसन्न जाया, माले उचलं आणि मांडीवर बठाडली ना गणपतीने.
गणपती तुले बसाडवी.
हा, आणि मग गणपती बाप्पा म्हणे बोल म्हणे तुला काय मागणं आहे तर.
मला माहिती भैया भाऊ, तू कितला लालची माणूस आहे.
काय लालची आहे मी?
अरे काही जमीन जायजात मागवी, अशा माल माड्या मागाय होती, पैसा अडका मागा होती.
का बरं एवढा तुटी आहे का मी? का बरं एवढा नंगचोट आहे मी? का बरं भिकारी आहे का मी?
काय त्या ठायणार जत्रा मामाला जवळ ते वीस रुपये भज्या खावाले मागे राहता.
मागला हप्तापासून तुला शंभर रुपये उसना दिले, अजून परत करेल नाही तुम्ही.
इथला लोकेश म्हणे इज्जतलेस का?
का बरं तू म्हणे अरे पोथी वाची राय ना का?
बोल.
म्हणता गणपती बाप्पा माले पैसा नको, घर नको, काहीच नको, माले रोज कार्यक्रमला जाणं पडस म्हणतं.
हा हा हा
म्हणे सण माले कनी दीड लाखनी नवी बुलेट लिहिजे म्हणतं.
बापरे बापरे बापरे, बुलेट.
हा बुलेट
मग त्या गणपतीने बुलेट लिहिली रे
जक मारायला लिहिली नाही होई, मांडीवर बसाडीला होता जसा सोन माजरा तसा कुत्रान बच्चान माईक मला पिताडाल मार फेक.
तुले.
आणि मग मग तसाच उठी सण उभा राही नो.
मग
म्हणता का रे हो गण्या,
अरे अरे का रे मानस का
म्हणतो तो म्हण पाहुणा लागस का?
गणपती बाप्पा.
तू म्हण गणपती बाप्पा तुम गावले म्हणाला लाव. गणपती बाप्पा म्हणतो का रे हो गणपती बाप्पा मी तुला वाटी भर दूध लई नो पिली ना, मला प्रसन्न जाया मांडीवर बसाडिले ना, बुलेट मागतात मला कुत्रान बच्चान माग बिताडाल मारे फेक.
हा, मग
मग गणपती बाप्पा म्हणे आत आहे म्हणे, मला नजीक बोलायली ना, हात म्हणले गडाय काढिली नी, जीननी पॅन्ट बी घाले रे काका.
नजीक ये बलायली ना. म्हणजे गणपती गटाय बांधे का? कलियुग आहे.
हा
कलियुग मग गणपती जसं पाणी फेकत तसं बटाटे फेकी ना,
बस बस. गणपती बाप्पा मला म्हणे आत आहे म्हणे.
जवळ बोलायली ना.
हा का रे मी जर तुले दीड लाखनी बुलेट ली देतो, मी का जक माराले उंदीरवर फिरतो?
हा, ली देतो. अरे ना तो गणपती उंदीरवर फिरस ना.
त्याचे ना वाहन आहे का?
मग झक मारे बोल राहिला, चल बाजारामध्ये चल.
आहे तर मला माहिती होतं. मग बरं जाऊ दे, चल कुठे चल.